नाशिक डीएड कर्मचाऱ्यांचे आज मराठा विद्याप्रसारकच्या कार्यालयाबाहेर आंदोलन. डीएड कर्मचारी गेल्या अठरा वर्षापासून कर्मचारी म्हणून मराठा विद्याप्रसारक संस्था नाशिक येथे कार्यरत आहेत, परंतु त्यांचा कायम सेवेसाठी अद्यापपर्यंत विचार करण्यात आलेला नाही. कर्मचारी न्याय मिळण्यासाठी शुक्रवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजता मराठा विद्याप्रसारक कार्यालयासमोर उपोषण करणार आहेत. या संदर्भात कर्मचाऱ्यांनी सरकारवाडा पोलीस ठाण्यास निवेदन दिले आहे. आपल्या मागणी संदर्भात डीएड कर्मचारी यांनी गुरुवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजता मराठा विद्याप्रसारक कार्यालयाबाहेर येत ठिय्या आंदोलनही केले होते. उपोषणकर्ता म्हणून न्याय मिळवण्यासाठी लोकशाही मार्गाने मराठा विद्याप्रसारक संस्थेच्या कार्यालयाबाहेर सर्वजण आमरण उपोषण करणार आहेत. मराठा विद्याप्रसारक संस्थेला वेळोवेळी तक्रार अर्ज करून देखील न्याय मिळाला नाही. परिणामी आम्हाला नाईलाजास्तव उपोषण करावे लागत आहे. सर्व कर्मचारी डीएड फिक्स पेवर गेल्या दहा ते अठरा वर्षापासून कर्मचारी म्हणून काम करत आहेत. सरकारच्या बदलत्या धोरणाने संस्था देखील आमच्या मागण्या मान्य करण्यास तयार नाही. आम्ही अल्प मानधनावर काम करत असून या मानधनावर आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवणे देखील अवघड झाले आहे. तरीही आम्ही शिक्षणाचे पवित्र असे ज्ञानदानाचे कार्य करीत आहोत. आज ना उद्या संस्था व शासन आमची दखल घेऊन आम्हाला न्याय देईल या आशेवर आम्ही निरंतर आमचं काम करत आहोत. पण संस्थेने आमची कोणतीही दखल घेतली नसल्याने आम्हाला नाईलाजास्तव आमरण उपोषणाचे हत्यार उपसावे लागले आहे. त्यामुळे आम्ही कार्यालयाबाहेर बेमुदत उपोषण करणार आहोत. आंदोलकांना शारीरिक त्रास झाल्यास मराठा विद्याप्रसारक संस्था व संबंधित प्रशासन जबाबदार राहील, असे दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. प्रतिनिधी शशिकांत बिरारी, संपादक.